MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री खंडोबा मंदिर लक्ष्मीनगर येथे खंडोबाचे मंदिर आहेत. खंडोबा यात्रा मैलारपूर येथे श्री खंडेरायाचे काटे व घोडे खंडोबा यात्रेत जात असतात. तसेच यात्रा संपल्यानंतर चिवरी येथे खंडोबा काठीचं आगमन चिवरी येथे खंडोबा मंदिरात होते. 8 दिवसानंतर खंडोबाची काठी घोडे मिरवणूक काढत गावातून मानकरी वसंत ढोपरे यांच्या घराकडे मिरवणूक काढून दारूचे अड्डे उडवणे व शोभकाम काढून मिरवणूक काढून सर्व गावातून त्यांच्या घरी सांगता होते. वाघ्या मुरळी यांचे सर्व कार्यक्रम आनंद उत्सवात साजरे केले जातात. MAHARASHTRA POLICE TIMES प्रतिनिधी बिभीषण मिटकरी, शिवरी, तुळजापूर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.